12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकर येथे चौथ्या श्रावणी सोमवारी लाखो भाविकांनी हर हर महादेव व डाकिन्या भीमाशंकर की जय या जयघोषात पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेतले. श्रावणाच्या रिमझिम पावसाच्या वातावरणात भीमाशंकर येथे आध्यात्मिक आणि नैसर्गिक सौंदर्याचा अनोखा संगम अनुभवास मिळाला. मंचर येथील उद्योजक अनिल लबडे यांनी मंदिर आणि मंदिर परिसराला फुलांची आकर्षक सजावट केली. देवस्थानचे अध्यक्ष सुरेश कौदरे, पौराहित्य मधुकर गवांदे, विश्वस्त चंद्रकांत कौदरे, ओंकार राहुल कोडिलकर, आदेश संतोष कोडिलकर, विनायक कोडिलकर, समीर कोडिलकर आदी मान्यवर यात्रेचे नियोजन करत होते. श्रावण महिन्यात श्री क्षेत्र भीमाशंकर येथे पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. यंदा चौथा सोमवार, त्या अगोदर शुक्रवारी 15 ऑगस्ट व शनिवार रविवार अशा सलग 3 दिवसाच्या सुट्ट्यामुळे गर्दीचा महापूर होता. यात सुमारे 5 ते 6 लाख भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतल्याचे सांगितले. गेल्या 8 ते 10 दिवसापासून या परिसरात ऊन आणि रिमझिम पाऊस याचे मिश्रण असलेले वातावरण आहे. निसर्गाचे सौंदर्य फुलले असून आजूबाजूला धबधबे खळखळत आहे. निसर्गाचा आनंद, पवित्र दर्शनाचा दुहेरी योग यामुळे भाविकांमध्ये उत्साह संचारला आहे. अमरनाथ सेवा संघ आणि रमेश शेठ येवले प्रतिष्ठानकडून हजारो भाविकांना मोफत फराळाचे वाटप करण्यात आले. वाहनतळ ते ST bus डेपोपर्यंत ST गाडीने भाविकांना ये जा सुरू होती. STचे वाहतूक नियंत्रक TN Pawale, Maruti Khalatkar नियोजन करत होते.